आज आपण आपल्या शेजाऱ्यांच्या घरी जेवायला आलो आहे. आता याच्यापुढे तुम्ही बघा काय काय जेवतोय ते.
पेस्ट लावलेली आहे मी.
क आलं लसणाची पेस्ट.
हा, आला लसणाची चूल घालायची आहे, तिकडे नवीन आणून ठेवलेली आहे.
ते पाणी तापवायची चूल.
ही पाणी तापवायची चूल.
ते पण शेजारी असंच. हे हे काय प्रश्न का असतो की आपल्या शेजाऱ्यांच्या घरी काय बनतंय,
बरोबर, हो
होय.
बरोबर ना?
बरोबर. भाऊ, तुझं नाव काय ठेवलाय?
आणि इथे सर्व आता पाण्याचे तांबे, सर्वांसाठी पाणी.
सुगंध पसरलाय ना एवढा.
वा, झटपट असलं तरी ते गावातला कसं सुगंध येतो तसं आलं ना त्याला. चला, ज्यांना जास्त भूक लागली पहिल्या दोघांनी बस. सर्वांना नमस्ते. आणि आता आपण चाललोय चिकन आणायला, कारण आपण तेच चिकन देणार आहे आपल्या नेबर काकीकडे आणि ते आपल्याला बनवून दाखवणार आहे.
तो तीन.
हे कोथिंबीर घे आणि हा चिकन घे.
ए, कोथिंबीर मध्ये पाला पण आहे, हे चुकीचं आहे.
ओ काकी, रेडी झालात? झालात रेडी? तर सुरुवातीला आपण काय करतोय, जे चिकन आपण त्यांना देऊया, म्हणजे मम्मी रेडी होत आहे ना, ते पण ते चिकन ते साफ करून ठेवतील. कुठे आहे आमचं चिकन? तू येतेस की नाही? तू ये. अरे वा, साडी बघा, वा. कुठे चालला तयार होत?
चिकन जेवण बनवायला.
हां, बनवा बनवा. तर आजचा ब्लॉग आपला डेडिकेटेड आहे, आपण शेजाऱ्यांच्या घरी जाऊन करणार आहे chicken party.
Chicken party.
Chicken party. Chicken देऊन अर्धा तास झाला, साफ करून तो फुगला असेल पाण्यात. मम मम्मीला रेडी व्हायला बघा किती टाईम लागला.
हो,
आणि आम्ही बरोबर आमच्या या नेबरकडे, आपलं इकडे घर आणि आपण इथे चाललो. चला, आलो आम्ही. चला.
मस्त तयार आहे.
हो, मी बोललो त्यांना जेव्हा चिकन दिलात ना तेव्हाच बोललो मी, असं पाहिजे रेडी एकदम मस्त.
मग
चला, तुमच्या पद्धतीने आपण बघूया तुम्ही चिकन कसे बनवता, बरोबर ना मी?
होय.
चला, एंट्री करा घरी.
कसा भरपूर लांबून आलोय चुकवीन मी.
भरपूर लांबून आलाय, दमला असाल. <laughs> आताच खाऊन पिऊन आलो.
आधी आमची ओळख करून घे.
हां, हे आमचे चांगले चांगले म्हणजे व्यवस्थित एकदम बोलून चालून असतात, चांगले नेबर आहेत,
इकडे बसा, इकडे बसा. तू नेबर बोलतो पण माझी मैत्रीण आहे.
फ्रेंड्स.
हा, तोंद्यातली.
हां,
तोंदे गाव आहे यांचं माहेर.
आणि तुझं गाव कोणतं?
माझं किराची बाग.
सोमेश्वर.
हा, सोमेश्वर किराची बाग.
सोमेश्वर.
हम्म.
ह्या तोंद्यातला तोंदे गाव.
हां, मग बघा कोणाला काय प्लॉट बीट घ्यायचे असतील तर सांगा दोघं.
सांगा मग, आम्ही खरोखरच्या मैत्रिणी आहेत.
हां,
हा.
होय.
मग इथून बघा आमचं घर कसं दिसतं. इथून दिसते बघा, काकी तिकडे दिसते. इथून तुम्हाला दिसतं ना व्यवस्थित?
हो, दिसत.
मग सर्व रेडी केलात काय काय?
मग माझी मैत्रीण कशी वाटली ते सांगा तुम्हाला.
छान वाटलं. याच्या अगोदर पण तुम्ही आलायत, तुल तुळशीच्या लग्नाच्या व्हिडिओमध्ये आलायत.
आले आहेत. होय होय
हो.
आणि घरी आपलं ते कार घ्यायच्या वेळी.
हो.
होय.
घे पाणी पी.
आज घरातली पाहुणी गेलीत बाहेर.
हो, ती छोटी शाळेत गेली.
हे बघा बुबू ह्यांच्याकडे पण येते.
शुभम
आम्ही नसलो की हे तिघं इथेच असतात. हे तिघं ह्यांचेच आहेत.
हा, त्यांचेच आहेत ते.
हां, फक्त आमच्या होमस्टेमध्ये येतात कधी कधी जेवायला. <laughs> चला या आपण बघूया सर्व आता प्रिपरेशन. म्हणजे त्यांचं पण जेवण व्यवस्थित टायमिंगवर बनेल ना.
होय.
आता आपले वाजलेत बारा, आपण साडे अकराचा प्लॅन केलं होतं, तर होईल पटकन एकदम.
घर बघा किती मस्त आहे.
ह्यांचं घर भरपूर मोठं आहे.
घराची टूर नंतर दे.
हां, नंतर देऊ.
हा,
माऊ बसलाय.
बाप,
माऊ बसलाय बघ.
मी तर यांच्या किचनमध्ये फर्स्ट टाइमच आलो. हे पळाली.
ओय, पळते पळते.
पळाला.
भरपूर मोठा किचन आहे तुमचा ना.
हा,
हो.
आत ह्यांच्या घराची टूर देऊ, पण सर्वात आधी आपण चिकन recipe बघूया.
मोठा आहे किचन.
हे चिकन आता धुवून घेतलंय आणि ही पेस्ट लावलेली आहे.
धुवून साफ करून घेतलंय ना. क आलं लसणाची पेस्ट, म्हणजे ती पेस्ट लावून मॅरिनेट करता तुम्ही, बाकी इतर काहीच नाही टाकलात?
हा, आलं लसणाची पेस्ट. हा, आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची ची ही पेस्ट ती लावलेली आहे तिथे.
ओके. आला लसूण, कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट
हा,
हा, पेस्ट केलेली ती लावतात पहिली चिकनला.
चिकनला लावून
ती अशी म्हणजे सहजा लावूनच ठेवतात काय?
लावून ठेवायची थोडा वेळ.
ठेवायची ना.
ए बाहेर जा.
हम्म.
ए, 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 ए.
बुबू घरात आली, बुबू घरात आली.
चल बाहेर बाहेर चल. ती बोलते हे लोक कसे आले इथे दोघं जण.
हा,
चला
आता तुम्ही काय करता तिकडे?
आता फोडणी द्यायची,
हा,
ओके
तेल टाकायचं, कांदा वगैरे, हे मसाले टाकायचे आणि चिकन टाकायचं.
ओके, बघूया. जरी पद्धत वेगळी.
त्याला वाटण बिटण
हो, हे काय तयार केलेलं आहे.
तयार केलेलं आहे वाटण.
ते शिजलं की यातलं लावायचं थोडं, ते
आता वाट वाटण कसं
हा
घालायचं.
वाटण कसलं बनवलंय तुम्ही हे?
वाटण कांदा, खोबरं आणि ते मसाले, दालचिनी, लवंग वगैरे ना.
असे गरम मसाले टाकले,
हा
हा, गरम मसाले, हा, खडे मसाले.
खडे मसाले. इथे आपल्याला लागेल तेवढं आपण तेल घेतो.
तेल घेतो थोडं.
आता तुमच्या घरी समजा कोण आलं पाहुणं तर तुम्ही काय बनवता असं खास म्हणजे काय असतं
आमच्याकडे घावणे, चिकन, चिकन घावणे, वडे घावणे, वडे वडा चिकन.
पाहुण्यांना? गाव वडे म्हणजे आपले कोंबडी वडे आणि चिकन ते स्पेशल बनतं ना.
हा, हो हो.
आणि तुम्हाला काय आवडतं जास्त खायला?
आम्हाला पुरणपोळी, मोदक वगैरे आवडतात, पण खायचे नाही, शुगर आहे ना.
<laughs>
हा. खायचे दिवस आले की आजार पण येतो.
बरोबर. आपण कांदा किती घेतला इथे?
कांदे दोन घेतले छोटे छोटे, तर आपलं चिकन पण थोडंच आहे ना.
हां, आपला एक किलोला दोन कांदे घेतले.
दोन कांदे. हो,
ओके,
हा, ते फोडणीसाठी आणि त्याच्यात वाटण टाकायचं ते वेगळं.
फोडणीसाठी. ते वेगळं, तिथलं वाटण वेगळं
बरोबर.
हम्म.
टाकायचं. हे मसाले टाकायचे आता, चिकन मसाला, लाल मसाला, हळद वगैरे.
हम्म.
कांदा लालसर करायचा आपल्याला.
हो.
तर इथे लाल करा तुम्ही कांदा आणि इथून दाखवतो. इथून पण आपलं हे दाखव चूल आहे ना, दाखव चूल तुमची,
हा दाखव दाखव.
चालेल ना.
आमची चूल घालायची आहे तिकडे, नवीन आणून ठेवलेली आहे.
ते पाणी तापवायची चूल.
ही पाणी तापवायची चूल.
ही बघ, ही बघ, रेडीमेड चूल आहेत बघ त्यांच्याकडे.
हा, ही नवीन आणलेली आहे, ती बसवायची.
ही छान आहे मग,
हा, ती अशीच होती पण ती फुटली ना.
ही पण फुटू शकते पण
आणि
मग आम्ही पण तशीच आणलेली, फुटली.
हा,
हे चिऱ्यांची नाही फुटणार आहे बा, हे
चिऱ्यांची नाही फुटत, अशी चांगली असते चिऱ्यांची, अशी
मग ते चिरांची अशी मोठी लावले. हा
अशी फुटणार नाही.
चांगली. ती आम्ही आणलेली साडेतीन कितीस.
ती बघा काजल तिकडे.
काजल बघा तिथून आवाज देते.
काजल रेडी होऊन ये पटकन ये.
हा हा बोलते हा.
ती माझं जेवण बनवते,
हा.
ती व्हेज बनवते, व्हेज
ती व्हेज जेवण बनवते.
मी डाळ, ही मसूरची डाळ वगैरे बनवले, भात वगैरे आहे, फक्त भाजी लागेल तुम्हाला.
भाजी बनवते ती, भाजी बनवते.
हा, मग भाजी लागेल फक्त.
मम्मीसाठी गवारीची भाजी बनवते, तुम्ही पण खावा मग ती भाजी.
मटारची सांगितले बनवायला.
मटर सांगितले. इथे आपण ते आपलं टाकले, पानं टाकलेत ना, ह्याला तेजपत्ता पण बोलतात, तमालपत्र पण म्हणतात.
पानं टाकले. होय होय होय.
होय.
ते जरा वास येऊ येऊन दे म्हणून असं टाकलं.
वास कोणाला आला पाहिजे, आपल्याला का आजूबाजूवाल्यांना?
आजूबाजूला ना आपण काय खाणार आहोत ना.
होय, काजल तिकडनं धावत आली पाहिजे.
<laughs>
हो.
मग इथे आपली हळद.
हळद अंदाजाने टाकायची.
मसाले जसे आपल्याला पाहिजे तसे टाकायचे.
पाहिजे तशी आपल्याला टाकायची.
हा, तिखट पाहिजे तर जास्त टाकायचा.
हा.
नेहमी नेहमी सर्वांना प्रश्न असतो, कोणते पण शेजारी असेल, हे काय प्रश्न का असतो की आपल्या शेजाऱ्यांच्या घरी काय बनतंय, बरोबर ना?
बरोबर बरोबर.
होय.
मग हे म्हणूनच मी व्हिडिओ बनवतोय, बघा आमच्या शेजाऱ्यांच्या घरी काय बनतंय.
हा,
चिकन मसाला.
तुमचं हा आपला चिकन मसाला
आणि आपल्याकडे काय बनतंय? व्हेज बनतोय.
आपल्याकडे तर आता सर्वच दिसतं काय बनतंय ते.
<laughs>
आपण नेहमी खिडकीत असलो आणि आपला चांगला सुगंध आला, वास आला तर आपण म्हणतो ना काहीतरी बनतंय त्यांच्या घरी, काहीतरी शिजतंय त्यांच्या घरी असं.
हो, काहीतरी बनतंय.
ओके, हे मसाले टाकून
असे हे आता परतून चांगलं घ्यायचं, चिकन घालायचं की झालं.
हम्म झालं, एवढं सोपं.
हो.
अरे वा, मग पटकन बनतं मग.
हा, पटकन बनतं. शिजेपर्यंत आपण घराची टूर दाखवूया.
हां, आणि आपलं टाकलं चिकन.
चिकन घालायचं. ही
या या
हा बघा, हे बघा बालू इकडे आहे आणि बुबू पण इकडे आली.
घ्यायची आधी घेतले.
अरे आमची बुबू पण आली.
तुला
हे सर्व इकडचेच आहेत, यांचेच आहे ते.
नाही नाही, हा हा जरा टाकला शिंगर तरी चालेल.
आमच्याकडे फक्त जेवायला येतं. हा बुबू, तू आमच्याकडे जेवायला येते ना फक्त?
हा हा हा.
शिंगर.
चला आता काकी आपलं चिकन शिजायला किती वेळ आहे?
असं काय दहा मिनिटं
हा, दहा पंधरा मिनिटं लागतील.
लागतात. हो.
दहा मिनटं जरा फेरी मारूया तुमच्या घरी.
हा, एकदा घराची
हो चालेल चालेल.
बघा हे पूर्ण पूर्ण मोठं किचन.
टूर दाखवूया आपण.
आणि दाखवा तुम्ही, दाखवा तुम्ही सगळं घरी कसं कसं सिस्टम आहे ते.
या.
म्हणजे आपल्याला घराचं पॅटर्न माहिती पडतं, कोण कसं कन्स्ट्रक्शन करतंय.
होय.
तिथे बाथरूम आहे.
इथे बाथरूम म्हणजे आंघोळीचं.
आंघोळीचं.
आणि हे काय आहे?
ते संडास आहे इथे.
ओके, वॉशरूम आहे.
ते आंघोळीचं म्हणजे
मोठं आहे एकदम, म्हणजे फक्त
मस्त आहे, छान आहे
हो
आंघोळीसाठीच फक्त.
मोठा.
आंघोळीसाठीच.
मग ओके, मोठं एकदम लांबलचक ठेवलं
हा.
हा.
आहे.
लांबलचक आहे मोठा.
म्हणजे प्रत्येक रूम ह्यांनी मोठं ठेवलं आहे मम्मी.
होय.
कसं आपल्याकडे कार्यक्रम असला तर लेडीज दोन पण जाऊ शकतात आतमध्ये
होय. दोन पण जाऊ शकतात.
हां बरोबर आहे, बरोबर आहे,
आंघोळीसाठी.
होय.
इकडं एकीकडे आंघोळ करते, तिकडे चेंज करते जरा असं.
होय.
बरोबर. आणि इथे आपलं हे एक बेडरूम. हा किती दोन बी दोन बेडरूम हे आहे का ते तीन बेडरूम आहेत?
दोन बेड तसे तीन देवरूम, तो एक छोटा आणि
हां
हम्म.
तिकडे आणि इकडे असे तीन.
ओके, हा आपला एक बेडरूम
तीन बेड. हो.
मोठा आहे.
मोठा. हा झाला बेडरूम. आणि तसा इथे देवाचं घर.
आणि एक देवाचं घर.
ओके, देवाच्या घरी आहे पा खेळ बाब बाबूची खेळणी पण आहेत.
खेळ
बाबूची खेळणी आहेत हो. बसलेलीच आहेत.
खेळणी ठेवलेली आहे.
खेळणी ठेवलेली आहे सगळी.
हम्म. देवघर पण मम्मी, म्हणजे देवघर नसतं तर हा पूर्ण एक रूम झाला असता.
हा, रूम झाला तो मोठा.
रूम झाला. हे म्हणजे मुलं आमची शिकत होती ना तेव्हा, त्या
हां
होय.
शिक्षणासाठी कोण आलं तर इकडे बसायची ती.
बसायची हा.
म्हणजे एक साईडला
बरोबर बोललात.
होय.
तिकडे आपलं काही करत हा बाहेर.
हो, आलं गेलं बाहेर. हम्म.
रूम बघायला तर छान वाटतंय, पण ती त्यांच्या पाठची स्टोरी पण ऐकायला छान वाटतंय की रूम कशासाठी वापरायची.
होय. बरोबर.
मुलांसाठी केलेले हे आम्ही.
आणि हा झाला आपला समजा सेकंड रूमच पकडायचा आपला बेडरूम.
हा.
आणि तसंच आपला इकडे हा मोठा थर्ड बेडरूम.
तो पण बेडरूमच आहे. हा.
आणि इथे आपला हा हॉल. हॉल. आणि हे बघा, हा हे लोक इकडे तिकडे असतातच बघा कुठे ना कुठे. आणि त्यांचं अंगण पण मोठं आहे, त्यांची विहीर आहे भरपूर. म्हणजे सेम आपल्यासारखीच जागा. तुम्ही विचाराल आमचं आमचे पण तीन गुंठे जागा, ह्यांची तुमची पण तीनच गुंठे जागा.
तीन गुंठेच जागा आहे हा.
हां, फक्त आम्ही कसं पुढे आमचं वन बी एच के आहे, मग पाठी आपला twin one twin two room.
हा.
सुरुवातीला आम्ही कशाला पाडले होते की आम्ही मुंबईला असतो, तुम्ही इथेच आहे ना स्थायिक?
हो.
हा, हे इकडचेच आहेत. तर आम्ही मुंबईला असतो, आम्ही भाड्याने देऊ म्हणून तसे पाडले होते.
होय.
पण त्यांचं लांब लचक आहे आणि मोठं, म्हणजे सर्व रूम आपले रूम पण आतमध्ये आले त्यांच्यात.
आतमध्ये आले. त्यांची भाजी दाखव जा.
आणि हे
आणि तुमचं कसं कुंपण आत आलं, आमचं
आत आलं.
हां बरोबर, मग अजून स्पेस झाली.
कुंपण बाहेर गेलं ना. हा.
आमचं त्या गडग्यापर्यंत तुळशीच्या इकडून जरा पुढे कुंपण आलंय ते.
हा. तुमचं असं इथे आलं, आमचा हा दगड लागलाय ना हा, हे इथे आलं तुमचं, आमचं तो थोडं बाहेर.
हां बरोबर, म्हणून म्हणून तुमचं अंगण भरपूर मोठं वाटतं.
हा.
आणि इथून आपल्याला वरती जायला पायऱ्या, जसं जसं आपला टेरेस आहे तसंच तुमचं पण टेरेस आहे सेम सेम.
बाहेर. हो हो.
आमचं या साईडला आहे, तुमचं या साईडला आहे, म्हणजे सर्व सेम आहे, टोटल सेम आहे
आमचं ह्या.
बरोबर.
जागा आणि जमीन.
आणि तिकडे भाजी पेरली आहे विहिरीच्या तिकडे.
तर तुम्ही भाजी करता, शेती करता.
हो भाजी घालतो.
अशीच भाजी पेरतात थोडीशी.
आणि इथे आणि इथे त्यांची विहीर पण आहे. हा तुमचा मुलगा आला काय?
होय होय.
बरोबर टायमिंगवर आला.
टायमिंग जरा.
भाजी.
वा, मग आम्ही यांच्याकडनं विकत पण घेतो. हे लाल माठ सारखी भाजी आहे ना ती?
हो, ही लाल आता राहिली, हिरवी संपली.
हम्म.
मोहरीची भाजी होती,
हो, आता लाल येत आहे, उगवते.
आता लाल येते.
हो.
हा,
त्याला यायचं व्हिडिओमध्ये?
मग घ्यायचा गाडीवर घे,
चालेल तुला व्हिडिओ?
चालेल की.
हां, हा ह्यांचा मुलगा. आणि एक सांगायचं आहे, आमची सायकल ह्यांनीच बनवली हा. आमची सायकल जॉईंट ह्यांनीच केली, आम्हाला जमत नव्हतं.
होय,
कामावरून आला? नाव सांग तुझं.
शुभम गुरव.
हम्म. चला, चिकन शिजलं काय? गावातले आपण घर पण बघू शकतो, आयडिया घेऊ शकतो या व्हिडिओनी.
आयडिया घेऊ शकतो कसे घरं बांधतात.
बघा, आम्ही तर घर बांधलेलं आणि आम्ही काय परत बांधत नाहीये. तुम्ही व्हिडिओ बघून तुम्हाला बांधायचे असेल तुम्ही अशी आयडिया घेऊ शकता, बरोबर ना हो?
हो.
प्रत्येकाकडून आपण शिकू शकतो काहीतरी, किंवा कशी पॅटर्न, कसे रूम कुठे काय करायचे असतील.
हा हा.
झाकण काढल्यावर सुगंध आला का गावच्या चिकन सारखा?
हो मग.
हो, गाव गा असं वाटलं गावी आपण खातो ना तसं.
हा, गावी खातो तसं.
हां,
ते कसं हा एखाद्याच्या हाताची पण काय करण्याची पण पद्धत वेगळी असते ना.
वेगळी असते, बरोबर.
आणि कसं मसाले टाकणं, व्यवस्थित टाकणं, एका पाठोपाठ टाकणं ही पण माहिती पाहिजे.
आता काय मसाला टाकायचा की झाला आपलं चिकन.
हां, आपलं हे वाटण ना, तुम्ही ह्याला काय म्हणता, मसाला म्हणता?
हे वाट मसाला म्हणतो, हे गरम मसाला बोलतो आम्ही.
ओके. हे तुम्ही किती दिवसासाठी असं बनवून ठेवता?
हे आम्ही कसं चार आठ दहा दिवस राहू शकतो मसाला.
राहतो राहतो.
हम्म. तसंच.
गावी काय एवढ्या माणसांना टाइम नसतं की एवढे पटकन आपलं झालं पाहिजे असे जेवण असतं आपलं.
नाही नाही.
त्याच्यात तुम्ही पाणी टाकताय.
पाणी टाकते, कारण ते गट्टे मग राहू नयेत ना चिकन मध्ये.
बरोबर बरोबर. तिकडे ढवळण्यापेक्षा आपल्या इकडेच
हा, इथे मिक्स करून टाकायचं ते.
टाकायचं त्याच्यात
पण एक मोठी गोष्ट म्हणजे आपण बोललो तुम्ही कसं चिकन बनवता, तुमच्या प म्हणजे बनवण्याची पद्धत आम्हाला दाखवाल काय, तर त्या पटकन हा बोलल्या.
लगेच. हो हो, तेच.
हो, नाही तर माणसं कशी विचार करतात, दाखवू काय नको दाखवू.
हां, बरोबर
आणि आपल्याला येतं ते आपल्याला दाखवायला काय ना.
मग बरोबर ना.
बरोबर आहे.
मग
आणि यांच्या गावने
हेच माणसाचा मोठेपणा असतो.
आता आपल्याला लास्ट टाइम मला वाटतं ते रामफळ तुम्ही दिला होता ना मला खायला?
हो, रामफळ.
हा, रामफल दिला होता, घावणे चटणी देतात पाठवून, मग घावणे पण आपल्याला देतात.
हां. आणि मला कधी असे दिसले किंवा आपल्या घरी काय होमस्टेमध्ये बनला असेल ना नाश्त्याला, मग काकीला एक दोन वेळा विचारलं होतं, दही
हा,
हो, मी पण खाल्ले एकदा साबुदाणे वडे.
दही दही साबुदाणे वडे. आता काय काय स्पेशल बनवू की देऊ आम्ही.
हम्म.
हां बरोबर.
हे आता चिकन मध्ये ओतणार.
हे चिकन मध्ये ओतणार.
असं तुमच्या घरी तुम्हाला सर्वात जास्त पुरणपोळी, मोदक हे आवडतं,
हो हो.
आणि काकांना, तुमच्या मुलांना काय आवडतं?
त्यांना चिकन वडे बिडे असे घावणे आवडतात.
म्हणजे बरोबर आपण बनवतोय मग.
हो. झालं आता हे.
झालं ना? बघा हीच पद्धत असते, असं नाही की व्हिडिओसाठी काहीतरी वेगळं करून दाखवायचं, ज्यांची पद्धत आहे तशीच असते. बघा अशी गावी, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं, एकदम पटकन असतात, थोडेफार मसाले असतात, वाटण टाकून चिकन आपलं पटकन बनवलं जातं.
तशीच. हा, चिकन पटकन बनतं.
पटकन बनलं जातं.
हा.
हां, तर मग ते इतर कामासाठी जाऊ शकतात.
ते काही असू दे पण पटकन हा बोलल्या ना, हे मोठं आहे त्यांचं हे म्हणजे पटकन हा बोलल्या करते म्हणाल्या.
आणि काल आपण कुठे जात होतो? काल आम्ही जात होतो वॉकिंगला बाहेर संध्याकाळी.
हा.
मला असंच वाटलं की प्रत्येकांना वाटतं, स्पेशल महिलांना काय कोणाला पण वाटतं की आपल्या शेजाऱ्यांच्या घरी काय शिजतं, शेजाऱ्यांच्या घरी काय बनतं, शेजारी काय करतात, कसं बनवतात, त्यांची पद्धत काय.
हा आणि कसं बनवतात. होय.
तर बोलले आपण आपल्या नेबर्सला विचारूया. तर त्यांना विचारलं का की उद्या बनवाल का चिकन, तर लगेच हो म्हणाले. तर बोललो उद्या.
आता यांना कोण कोण ओळखतं सांगा तुम्ही तोंद्यामध्ये, असं कुठे हातीसला, असं कुठे कोण कोण ओळखत असलं तर कमेंटमध्ये सांगा.
हां,
काय नाही करत आहे, तुझ्या घरी आलो आम्ही, तुझ्या घरी आलो,
नाही ती बोलते काय करताय तुम्ही, विसरलात की?
तुझ्या घरी आलो, घर नाही विसरलो आहे.
ती बोलली बुब्बू घर विसरली. आता मम्मी आता तिला हात लावलीस ना, आता हात धुवायचा तू जात बस बस बस.
हा. हो धुते ना.
बुबू बाहेर जा, बुबू बाहेर जा, घराच्या बाहेर चल, बाहेर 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 जा, चल बाहेर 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 जा. हा बस इथे, बस बस इथे बस. तुम्ही हिला काय म्हणता? हिला शंपी, चंपी, आणि आम्ही तिला बुबू म्हणतो.
चंपी चंपी चंपी.
दोन्ही नाव ऐकते वाटतं ती. बघा शूटिंग असली ना तर असे शिजायच्या वेळेच्या नंतर ना मी जरा रिलॅक्स करतो, म्हणजे थोडंसं रेस्ट पाहिजे. आता बघा एक ऑफर मी सांगितलं होतं त्यांना पण.
फिरायला गेले आणि सकाळी आलेले, आज आहे ना नाश्ता करून ते आता गेले, म्हणजे सोडून गेले.
हा हा.
तुमच्याकडे मांजरे किती येतो?
एकच आहे.
एकच आहे.
म्हणजे
आणि आणि तो मी ह्यांना अगोदर पण बोललो होतो जेवायला, तुम्हाला ऑन स्क्रीन पण सांगतो, आता तुम्हाला यायलाच लागेल. आपले जेव्हा गेस्ट असतील नसतील ना, तुम्ही एकदा आमच्या टेरेसवर, जसे माणसं बाहेरची कशी येऊन जेवतात, आता तुम्ही सांगा, तुम्ही बघत असाल ना भरपूर माणसं येतात की नाही?
हो हो, बघ बघतो बघतो.
आणि तुम्हाला आता अजून एक प्रश्न, जे हेच उत्तर देऊ शकतात, कधी आपल्या होमस्टेमुळे आजूबाजूवाल्यांना त्रास झाला नाही ना?
नाही नाही.
हां, मग आता माझी एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही सर्वांनी यायचं, वरती टेरेसवर बसून जेवायचं.
हो आमच्याकडे खास.
हो चालेल.
तुम्ही कोणती पण थाली ऑर्डर करा,
चालेल चालेल.
हा.
फिश थाली आमच्याकडे तीन थाल्या मिळतात, फिश, चिकन आणि व्हेज.
हा.
तुम्ही व्हिडिओ बघता?
हो बघतो.
तुमची सून पण बघते ना, म्हणजे फॅमिलीमध्ये बघतात हे.
बघते हो. बघतात.
हां,
म्हणजे ही पकडून बसेल मला.
पण ती सी ती खुर्ची तुमची का त्याची आहे?
आमचीच आहे खुर्ची, त्याची कुठे?
<laughs> तुम्हाला लांबून दिसतंय की नाही, पण हे बघा, तो सोडत नाही. म्हणजे तुम्ही मला बसायला ते असं आहे ते.
बसायला जरा खुर्ची खाली झाली की लगेच बसणार.
होय ना.
आता बघा,
ही बाई आज आमची ते.
ए बुबू,
पण हे बुब्बू ह्यांना काय करत नाही ना?
नाही नाही, तुम्ही आहेत ना.
हा आतमध्ये येतो. चल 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 बाहेर चल चल चल. मी बोललो आतमध्ये येतो का? चल बाहेर
ए बुबू बाहेर आहे.
न्यायला आला तो, न्यायला आली म्हणते चला घरी.
बाहेर बाहेर बाहेर.
मी बोलेल आज इथे कसे काय तिघाच्या तिघ?
आतमध्ये, अगं आतमध्ये आलेला तिकडे.
तिकडे किचन मध्ये गेला तो.
बुबू
हो, आमच्या पाटणा.
नाही तर येत नाही ना आतमध्ये.
नाही येत नाही तो.
मग तो तो बोलत असेल इकडे कुठे आली.
हा तो आता न्यायला आले.
इकडे कुठे आज?
आता तुम्ही उठलात की हे बसणार.
हा.
हे बसणार विट्या.
ह्याचं नाव काय?
हो काय,
हो हो काय.
हो काय तो.
हा काय,
हा. रोज रोज खाऊ लागतं काय?
या या
मग
घरातले मालकीन आले छोटेवाले. <laughs> इकडे ये इकडे ये.
छोटी मालकीन आली घरातली.
चल
बाबू ये.
शिवन्या. अरे वा, आज काय होतं, आज काय होतं शाळेमध्ये?
ते बघ
आज नवीन कपडे घातलू घालून.
मस्त.
बाबू आता शाळेत जायला लागली.
अरे वा, छान छान.
होय.
आता जेवायचं आहे आपल्याला सर्वांना. आज काय माहिती का, कुक्कू. <laughs>
आज शाळेत.
आली काकी पण. काकीला बोलवला ना.
या या बसा काकी. दोन खुर्च्या ठेवल्या दोघांना, तुमच्या दोघांना.
बाई
साडी सोडा खाली.
व्यवस्थित एकदम.
चावी ठेवली. होय काय?
असू दे.
चावी बिवी घेऊन एकदम मालकीन.
मग घराची मालकी नाही मी.
<laughs>
होय.
बघा प्रॉपरली.
मला नका वाढवू, मी नाही जेवत आहे.
मम्मी आता घावणे चटणी खाऊन आली ना?
दोन अडीचला मी जेवणार.
हां, आता किती जण आले तो तुमच्याकडे जेवायला आज?
मग आपण सहा जणच जेवणार, तुम्ही तीन आणि आम्ही तीन.
हा हा, सहा जण.
आणि मांजरी तुमच्या?
ते झालं जेवण ते काय.
ते काय तिकडे जेवण ताट वाढलेलं आहे.
जेवण
होय, त्यांचं तयार असत.
आणि ही बघा, ही जेवते का?
चपाती.
ही जेवते
शिव कोण आहे? बाबू आहे छोटी.
हम्म.
का? नाव बिव ठेवलंय की नाही?
बाबू तुझं नाव काय ठेवलाय?
आणि इथे सर्व आता पाण्याचे तांबे, सर्वांसाठी पाणी.
मांजराचं तुझं नाव सांग काय बावण्याचं?
तुम्ही असे घरी असेच घरी असेच वाढता
बाहुलीचं नाव काय ठेवलाय?
हो
म्हणजे पहिला भात घेऊन?
गावाला असंच वाढतात, मांडी घालून खाली बसतात आणि ताटं वाढतात.
वाढतात.
हम्म, बरोबर. ही पद्धत इकडे बघायला मिळाली.
हा. होय. आणि पंगत बसते जेवायला.
आम्ही भरपूर पाहुणे आले ना की अशी चटई टाकतो.
हा. इकडे.
हा आणि इथे मी बसते आणि इकडे असे सगळे जेवायला बसतात, लागेल त्यांना नेऊन द्यायचं.
हा. हा. हा.
आणि ह्या काकींच्या सून, बरोबर? काकी तुमचं नाव सांगा मला पूर्ण.
सरिता शरद गुरव.
हां, तुझं नाव सांग. नाही
सांग बाबू.
शिव नाव सांग.
नाव सांग बाबू तुझं.
पळतेस कुठे?
सुगंध पसरलाय ना एवढा.
वा, झटपट असलं तरी ते गावातला कसं सुगंध येतो तसा आला ना त्याला.
होय होय.
आणि वहिनी, तुम्हाला काय आवडतं जेव जेवणामध्ये?
मी सर्व खाते.
सर्व खाता
चिकन, मासे सगळं.
एकत्र?
मासे असतील तर मासे, चिकन.
ही बरी फिरते. मम्मी तिला खुर्ची पाहिजे वाटत. थांब जरा, उठ बघूया खुर्चीवरून, तू उठ बघूया ती बसते काय.
बस ना.
नाही, जेवण वाटतंय ना.
नाही, आता जेवायला पाहिजे.
आता जेवायला पाहिजे.
आता जेवण पाहिजे तिला.
चला बघा, जेवणाचा मी तुम्हाला कॉन्सेप्ट दाखवला की असं जेवण वाढतात ते. आमच्या बाहेर ऑडियन्स बसले, कधी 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 बाहेर जेवायला येत वाट बघा.
बापरे.
भूक लागली.
भूक लागली आज. आज आमचे काम करणारे
आज आम्हाला आयतं जेवण मिळणार आहे बसून आरामात.
झाडांच्या झाडांमध्ये झाडांमध्ये
पण मिळालंच नाही ना, काय करणार.
झाडांमध्ये मस्त. त्यांचं घर मला खूप आवडलं, मोठं आहे, छान आहे,
मोठे मोठे घर आहेत.
हो
स्पेस आहे छान.
म्हणजे प्रत्येक रूम मोठा आहे एकदम त्यांचं.
किती पण पाहुणे या, मस्त जागा आहे.
कोणत्या पण रूम मध्ये राहावा, सर्वच मोठे आहेत.
तिथे मधल्या पॅसेजला पण झोपतील एवढी जागा आहे.
हा,
ये जेवायचं, ये इथे ये.
तुझी बाळ झोपली अंग ती
झोपते, कशी झोपते? काय
काय कुट्टी
काय बोलली?
काय आलं?
तिला झोपव.
कोण दिसतंय याच्यात? कोण दिसतंय? तू दिसते का? तुझी बाळ दाखव. काय नाव आहे तिचं?
इकडे आमच्या
बावली.
बावळी आणि चावळी.
बावलीच नाव.
हसते ती बघ.
इकडे बघा, तुम्हाला वारा दाखवायचा. बघा कशी आहे, बघा वारा दिसतोय. हाच पूर्ण अशी अशी जी विंड येते पूर्ण तिथून ती तिथेपर्यंत जाते बघा पूर्ण. या या.
या जेवायला.
अरे वा, बघा काकीने कसं बघितलं, बोलवलं. चला, ज्यांना जास्त भूक लागली पहिल्या दोघांनी बस. बघा, काम
या
असं काही नाही,
करतात त्यांना जास्त भूक नाही
बसा.
असं काही नाही.
लागत, पण बसले की जास्त भूक लागते.
हा.
हो, तू पण ये, बसू एकत्र, येऊ दे त्यांना पण.
चला, आम्ही पण येतोय. हां, सर्वांनी येऊ दे, मग एकत्र बसूया, मग एकत्र जेवूया आपण सर्वांनी. आज मम्मी कॅमेरामॅन होणार आहे मग.
मी कॅमेरा म्हणून.
बरोबर.
आणि ह्या घ्या पाणी, यांच्या विहिरीचं पाणी या पिऊन बघा कसं नारळ पाणी.
चांगलं आहे, मस्त आहे, थंड थंड नाही, छान आहे.
माठातलं असेल ते.
या बसा.
माठा त्यांचा.
माका बोलतो वेदीचं पाणी.
बघा इकडे आपलं जेवण रेडी आहे, बनवून पण त्यांनी दाखवलं. चला आता जेवायला घ्या. ते तर जेवतीलच, पण तुम्ही दोघांनी पण जेवा. काजल तू जेव, तुला आवडतं ना चिकन?
सगळ्यांनी जेवा एक.
तुम्ही पण काकी सर्वांनी जेवा. बघा इकडे पण माझं इकडे माझं पण ताट रेडी आहे, मी पण जेवणार आहे, पण तुम्ही जर सर्वांनी जेवा.
एकत्र ठेवा सर्वांनी.
आणि गावी असे पंगत बसतात आणि काकींच्या घरी पण असेच, मी लास्ट टाइम पण आलो तेव्हा असेच गोल बसले होते सर्व,
अशी अशी पंगत बसते. आम्ही पण अशीच गावाला तेव्हा लहानपणी आहे ना गोल, आम्ही आमच्या आईच्या भोवती गोल बसायची आणि आमच्या आई मधी बसून आम्हाला जेवण वाढायची.
जसं त्यांनी तिथे वाढलं तसं.
तसं वाढलं तसं. असं आता ताटं बाहेर तरी आली, पण आम्ही किचन मध्येच बसायची गोल.
छान झालंय. मस्त.
कसं आहे, मस्त आहे.
खूप छान आहे.
हां, आणि मला एक प्रश्न, आता पंगत बसली ना तुमच्याकडे सांगा, म्हणजे जेव सर्व जेवल्याशिवाय उठत नाही काय, असं उठतं मध्ये कोण पण? चालतं चालतं ना आता?
उठतात चालतं चालतं.
हां, ते नाही तर पूर्वी माहिती आहे ना मी म्हणजे सर्व
तुम्ही असाच बसून राहायचं नुसतं सगळ्यांचं होईपर्यंत.
<laughs> हात चुकवत.
माहिती आहे मला.
चला इकडे recipe आपली पूर्ण त्यांनी पद्धत दाखवली कसं चिकन बनवतात आणि ते आपल्या घरी कसे शेजाऱ्यांच्या घरी कसं जेवण आहे ते दिसलं आपल्या सर्वांना. चला आता आपण जेवण घेऊया.
कसं झालंय सांग पहिला तू.
एकदम मस्त.
छान झालंय.
झटपट चिकन.
हम्म.
ते म्हणतात ना की कोणाच्या म्हणजे हा प्रत्येकाच्या हाताची चव असते ना, तसंच झालं.
हो हो. हाताची चव असते बरोबर. होय.
आप तुम्ही आता म्हणणार की साधे सोपे आहेत तसं आम्ही नाही बनवत, पण ते चव त्याच्यापेक्षा पण चांगली लागते.
होय.
कॉम्प्लिकेटेड बनवण्यापेक्षा सिम्पलमध्ये जास्त मजा असते. आता मी ही वेगळी फॅमिली आहे, दोघी दोन्ही आपल्या दोन्ही साईडला आहेत. तर मी दो आता ऑन स्क्रीनला सांगतो, ह्या दोन्ही फॅमिलीने एकत्र वरती जेवायला यायचं.
हो.
तुम्ही पण काकांना आणि सून मुलांना सर्वांना, आणि तुम्ही पण चौघ जण, तुम्ही चौघच ना, सर्वांनी जेवायला यायचं, वरती पार्टी करणार.
हो.
कधी तुमचा बर्थडे? बर्थडेला करायचं का नाही? कोजागिरीला.
<laughs>
अरे वा.
ये बुबू ये, फोटो काढूया बुबू.
चला इथे बघा अशा प्रकारे आपण इकडे ब्लॉग एंड करूया. पण आम्ही आता बाहेर चाललो फोटो काढायला.
आई बुबू लगेच आली.
शिवन्या पण आली आणि काकींना thank you.
हो. परत या, परत कधी येणार?
चिकन मग परत आता मच्छी घेऊन येणार तुमच्याकडे, मच्छी बनवून द्या आम्हाला काय.
<laughs>
परत येवा, आम्ही दुसऱ्यांदा येणार, पण आता तुम्हाला वरती यायचं आहे सर्वांना जेवायला, फॅमिलीला.
हो.
होय.
मग तुम्हाला फिश थाली हवी का चिकन थाली हवी?
कोणती?
कोणती पण चालेल ना?
तुम्ही काय खाणार?
आणि कोणती खाऊ?
हां, मग तुम्हाला सुरमई पापलेट थाली देऊ बेस्टवाली. तर इकडे आपण ब्लॉग लँड करूया. बघा तुम्हाला परत thank you, आमचं ऑफर ॲक्सेप्ट केलं, लगेच चिकन बनवून दाखवलं. आणि तुम्हाला सर्वांना पण ब्लॉग कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय करा सर्वांनी.
बाय.
बाय.